नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका सेवेकरी ताईंचा अनुभव ऐकणार आहोत. बघा, हा अनुभव खूप चमत्कारिक आहे. गुरुमाऊलींनी दिलेली सेवा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद तर ह्याला चमत्कारच म्हणावा. खूप छान असा अनुभव आहे. तर तो अनुभव काय आहे चला आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी दिलेल्या सेवेचा अक्षर चमत्कारच म्हणावा असा अनुभव आहे. तर हा अनुभव एका सेवेकरी ताईंचा आहे, त्यांनी सांगितलेला आहे. बघा, आठच दिवसापूर्वी मुंबई वाकोला येथून सो खंदारेत यांनी प्रश्न विचारला की माझ्या अकरा वर्षाच्या मुलीच्या कानाचे दुखणे अनेक वर्षापासून चालू आहे. तिचा सतत कान दुखत असतो, तिला कमी जास्त ऐकायला येत आहे व डॉक्टरांनी तिला आता कानाच्या पडद्याचे ऑपरेशन करावेच लागेल असे सांगितले आहे. यातला धोका पण डॉक्टरांनी असा सांगितला आहे की तिची ऐकण्याची क्षमता कमी होत चालली आहे. याचा परिणाम म्हणून तिला पुढे कायमचे बहिरेपणा येऊ शकतो व ऑपरेशन खूपच रिस्की आहे. जर सक्सेसफुल झाले तर ठीक, नाहीतर पडदासुद्धा खराब होऊन कायमचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी सहा लाख रुपये खर्च सांगितला होता. बघा, ज्यावेळेस अशी आपल्यावर वेळ येते, आपल्या घरात दवाखाना चालू असतो, त्यावेळेस त्याच माणसाला कळतं की आपण कसे बाहेर पडायचे आहे. तशीच ही अवस्था ह्या ताईंची झाली होती. एकतर मुलगी लहान आणि त्याच्यात ऑपरेशनला इतका मोठा खर्च, आणि खर्च करूनसुद्धा जर ऑपरेशन सक्सेस नाही झाले, कारण डॉक्टरांनी स्वतः सांगितलं होतं की हे खूप रिस्की आहे, तर काय करावं? आपण जर या जागेवर असतो तर आपली काय हालत झाली असती, आपण स्वतःच याचा विचार करावा. तर मग बघा, अशा स्थितीत काय करावे हेच त्यांना सुचत नव्हते. ऑपरेशन करावं म्हटलं तर जोखीम होती व न करावं तर प्रश्न वाढत चालला होता. याचा या कर्णविकारावर दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील आपले परमपूज्य गुरुमाऊली यांनीच सांगितलेली कानविकारावरील विशिष्ट मंत्राची अभिमंत्रित तीर्थसेवा, स्वामी सेवा, शंकरांच्या पिंडीवर अभिषेक स्तोत्र, मंत्रसेवा व गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील आयुर्वेदिक संशोधन विभागात तयार केलेले कानाच्या विकारावरील बिल्व तेल औषध तिच्या कानात टाकण्यास सांगितले होते. आणि आठच दिवसात यांनी पुन्हा एकदा केलेला स्टेजचा आज त्यांना डॉक्टरांचा असा चमत्कार वाटावा असा रिपोर्ट मिळाला की ऑपरेशन करण्याची अजिबात गरजच नाही आहे व तिचा कान काही दिवसात ठणठणीत बरा होईल. त्यांना प्रचंड आनंद झाला. स्वामी समर्थ सेवेवरील श्रद्धा आणि भक्ती वाढली. बघा, स्वामी सेवेचा अनुभव सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि त्या रडत रडतच हा दिव्य अनुभव सांगत होत्या. श्री स्वामी समर्थ स्वरूपी परमपूज्य गुरुमाऊली यांच्याप्रती अत्यंत श्रद्धा विश्वास ठेवून त्यांनी दिलेली सेवा केली. औषध घेतलं, त्यांचे लाखो रुपये वाचले व मोठी रिस्क असणारे ऑपरेशनसुद्धा टळलं आहे. तर बघा, हा अनुभव स्वतः त्यांनी सांगितलेला आहे त्या ताईंनी आणि खरंच त्या अक्षरशः रडत होत्या. त्यांना खूप म्हणजे खूप आनंद झाला की एवढं मोठं ऑपरेशन करायचं होतं, तेही रिस्की होतं, तेही सक्सेस होईल का नाही हे त्यांनाही माहीत नव्हतं आणि अशा परिस्थितीतून जाताना त्यांना खूप वाईट वाटत होतं. पण हा सगळा चमत्कार आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली सेवा त्यांनी केली आणि स्वामींवर विश्वास ठेवला. बघा, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत जातात. ज्यावेळेस आपण सेवेत येतो ना त्यावेळेसच आपल्याला अनुभव यायला सुरुवात होत असते आणि आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, उपासना करतो, महाराजांवर आपण विश्वास ठेवतो तर त्याचं फळ ना आपल्याला बघा ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते ना त्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला नक्की देत राहतात. आणि आपल्या केलेल्या जे काही आपण ज्या सेवा केलेल्या आहेत त्याचं फळ आपल्याला असं मिळत राहतं. त्यामुळे कोणतीही सेवा करा आणि सेवा करताना तुमच्या मनात किंतु परंतु आणत जाऊ नका. अगदी विश्वासाने सेवा करत जा आणि ज्यावेळेस तुम्हाला कोणती अडचण येईल, कोणतं संकट येईल, महाराजांवर विश्वास ठेवा आणि केंद्रात जाऊन तुम्ही तुमचा प्रश्न मांडा आणि त्याच्यावर जे काही तुम्हाला सेवा करायला देतील त्या सेवा तुम्ही मन लावून करत जा. कधीच कोणतीच सेवा केलेली कधीच तुमची वाया जात नाही. भलं एखादं काम व्हायला तुम्हाला वेळ लागेल, उशीर लागेल, थोडा संयम ठेवा, पण स्वामी महाराज त्याचं फळ तुम्हाला नक्कीच देत राहतील. हा अनुभव सांगताना ताईंच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं. खूप छान असा अनुभव त्यांना आलेला आहे. असा प्रत्येक सेवेकरांना कोणत्या ना कोणत्या गोष्टीत बघा अनुभव येतच राहतो. महाराजांवर विश्वास ठेवा, विश्वासाने सेवा करत राहा, तुम्हाला एक दिवस ह्याचं नक्की फळ मिळत राहील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.